कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत, आज 28 ऑक्टोबर आणि मोंढ्यामध्ये जे बीट झालं हळद शेतीमालाचं, त्या शेतीमालाचे हळदीचे बाजारभाव गेलेले आहेत. या हळदीचा बाजारभाव झालेला आहे 13,900 रुपये. डंकी माल नाही, वेअरहाऊसचा माल आहे, यामुळे या काडीला बाजारभाव चांगला भेटलेला आहे. या गठ्ठ्याचा बाजारभाव 13,305 रुपये. 13,305. डंक नाहीत या मालाला, वेअरहाऊसचे माल आहेत, त्यामुळं याला रेट चांगले भेटलेले आहेत. 13,305, 13,205 रुपये, 14,280 रुपये, 14,280. वेअरहाऊसचे माल आहेत, डंक नाही आहे. ज्या मालाला डंक लागलेले नाहीत त्याला चांगले बाजारभाव भेटत आहेत सध्या आणि ज्या मालाला डंक लागलेले आहेत तर ते माल कमी विकत आहेत. 13,250 रुपये या गठ्ठ्याचा बाजारभाव, 13,200 रुपये या गठ्ठ्याचा बाजारभाव, 13,700 रुपये या काडीचा बाजारभाव. डंक नाहीत या मालाला, डंक नसल्यामुळे चांगले बाजारभाव भेटलेले आहेत. 13,405 रुपये. डंक नाही या पण मालाला. पॉलिश कमी झालेला आहे आणि थोडा बुरकट आहे. 12,805 रुपये गट्टा, 13,500 रुपये काडी, 13,500, 14,000 रुपये काडी, 140 रुपीज kg, 14,000. डंक नाही आहे मालाला या. 14,000 रुपये. 13,320 रुपये गट्टा, 14,000 रुपये काडी, 14,000 रुपये. 140 रुपीज kg, 140 रुपये kg. 14,500 रुपये, 145 रुपीज kg. Live bit सुरू आहे बाजार समितीचं. तर त्या बीटामध्ये होली बीटाच्या पद्धतीनं हे बीट होतं. या गट्ट्याचा बाजारभाव गेलेला आहे 12,900, 12,940. या काडीचा बाजारभाव 14,600. 14,605 रुपये, 146 पर kg.
13,700 रुपये काडी, 13,210 रुपये गठ्ठा, 12,955 रुपये गठ्ठा, 13,485 रुपये काडी. दुकानचे जे माल आहेत त्यांना एका दुका डंक लागलेला आहे. त्या एका दुका डंक लागलेल्या मालांना थोडंफार बाजारभाव कमी आहे आणि जे वेअरहाऊसचे माल आहेत, ज्यांना डंक नाही आहे, 0% डंकची हमी देऊन जे माल दिले जात आहेत, त्यांना बाजारभाव जास्त भेटत आहेत. 12,700 रुपये गठ्ठा, 13,000 रुपये मुकरा गट्टा. तर अशा प्रकारे आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमतमध्ये हळद शेतीमाल याचे लिलाव झालेले आहेत. तर ज्या कोणत्या शेतकरी बांधवांना आपले माल विकायचे आहेत, त्यांनी या बाजारभावात परवडत असेल तर विकावे किंवा थोडा वेळ थांबावं. अशाच हळदीच्या बाजारभावाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती बघत राहा. धन्यवाद शेतकरी बांधवांना.